आज उच्चस्तरीय समितीसमोर माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये एक अत्यंत सकारात्मक सुनावणी पार पडली. आजच्या सुनावणीमध्ये पाठीमागच्या निर्देशानुसार उच्चस्तरीय समितीकडून नियुक्त केल्या गेलेल्या डॉक्टर मनोहरन यांच्या अध्यक्षतेखालच्या तपासणी समितीने माधुरी हत्तीनीच्या एकूण आरोग्याच्या बाबतीमध्ये समाधानकारक अहवाल सादर केला. एकूण nandanimath आचे महूत आणि हत्तीनीचं असलेलं नातं त्यामध्ये विशेष करून अधोरेखित केलं गेलं. हत्तीनीच्या बाबतीमध्ये एकूण समाधानकारक अहवालाच्या आधारे पुन्हा एकदा एक तपासणी करण्याचं ठरलं. आणि सगळ्यात महत्वाचं आणि अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे आज एच पी सी कडून न्यायमूर्ती वर्मा साहेबांच्याकडून nandanimath संस्थान, Vantara आणि maharashtra शासन यांच्या वतीनं जो संयुक्त प्रस्ताव सादर केला गेला त्या माधुरी पुनर्वसन केंद्राच्या उभारणीच्या बाबतीमध्ये बांधकाम पूर्व परवानगी ह्या दिल्या गेल्या आणि एकूणच आता इथून पुढं सदर ठिकाणी कामकाजाच्या बाबतीमध्ये गतिमानता निर्माण झाली. आता माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये आजच्या झालेल्या सुनावणीनंतर जागेवरील प्रत्यक्ष कामकाजासाठी आता सकारात्मकता निर्माण झाली आणि त्या बाबतीमध्ये आवश्यक त्या परवानग्या देण्याची कार्यवाही भूमिका आज एच पी सी कडून घेतली गेली. एकूणच झालेल्या सुनावणी अंती आज सर्व पक्षकारांनी एक समाधान व्यक्त केलं आणि एच पी सी समोर एकूणच माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये पूर्ण वस्तुस्थिती मांडून पुढच्या प्रक्रियेला एक गतिमानता प्राप्त झाली. धन्यवाद.